महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सर्व शेतकरी बांधवांना पीक विमाच्या माध्यमातून पीक विमा दिला जातो, परंतु 2019पासून ते 2022पर्यंत पीक विमा न मिळाल्यामुळं या ठिकाणी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अथवा कृषिमंत्री व या भागाचे लोकप्रतिनिधी आमदार धनंजय मुंडे यांच्या विरोधात बर्दापूर फाटा या ठिकाणी शेतकऱ्यांना सोबत घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सुमारे 2 तास या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. पाहूया या भागातील संतप्त झालेल्या शेतकऱ्याची काय भूमिका आहे ती.
2020 व 2023चा पीक विम्यासाठी आम्ही येथे बर्दापूर फाट्यावर आम्ही शेतकऱ्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये इथे आंदोलनाला आम्ही बसला होता. आमच्या मागण्या शासनानं मान्य कराव्या. राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाच्या वतीने आम्ही सर्वजण येथे बसलेले होतात.
कधीचा विमा मिळाला नाही तुम्हाला?
2020चा मिळाला नाही, 2023चा मिळाला नाही विमा.
अच्छा.
गेल्या वर्षी दुष्काळ जाहीर केलेला होता. दुष्काळ जाहीर केला, पण दुष्काळावर कसल्याही प्रकारच्या उपाययोजना केलेल्या नाहीत. ना जनावराला चारा दिलेला नाही, माणसाला पाण्याची सोय केलेली नाही. शेतकरी दुनियाचा त्रस्त झालेला आहे. गेल्या वर्षी दुष्काळ पडल्यामुळे सोयाबीन ही जास्त प्रमाणामध्ये पिकलेलं नव्हतं. त्या सोयाबीनला आज जवळजवळ मार्केटमध्ये 4000 ते 42 रुपये भाव आहे. त्यामुळं शेतकऱ्याचं त्या पैशामध्ये कसल्याही प्रकारे भागत नाही. 5 ते 6 कट्टेच्या जवळजवळ सोयाबीनचं उत्पन्न झालेलं होतं गेल्या वर्षी. त्या एकरी 5 ते 6 सोयाबीनचे कट्ट्याचं उत्पन्न निघालं, त्यामध्ये कसल्याही प्रकारे शेतकऱ्याचं भागत नाही. गेल्या वर्षी दुष्काळामध्ये काही अनुदान दिलेलं नाही, भरपूर प्रमाणामध्ये 25% अग्रिम रक्कम दिली विम्याची, त्यानंतर कसल्याही काही उपाययोजना राबवलेल्या नाहीत.
अच्छा. आपल्यासोबत या भागातले नेते व शेतकरी आहेत अमोल चव्हाण, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय वाटतं हे रास्ता रोको आंदोलनासंदर्भात.
रस्ता रोको आंदोलन करण्यामागचा हेतू मूळ असा आहे की आमचं सर्वात मोठं दुर्दैव असं आहे की आम्ही ज्या मतदारसंघातून येतो त्या मतदारसंघाचा आमदार ह्या महाराष्ट्राचा कृषीमंत्री आणि जिल्ह्याचा पालकमंत्री असतानाही ह्या शेतकऱ्यावर आज आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे आणि अत्यंत निष्क्रिय असं सरकार आणि कृषीमंत्र्या या आपल्या माध्यमातून कृषीमंत्र्याला माझी हात जोडून विनंती आहे, कृपया लवकरात लवकर शेतकऱ्यांना पीक विमा खात्यावर वर्ग करा, अन्यथा मी स्वतः तहसील कार्यालयासमोर आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही, असे आपल्या माध्यमातून विनंती करतो.
लवकरात लवकर पीक विमाचं वाटप करावं, अन्यथा आत्मदहनाचा इशाराही या भागातील नेते व शेतकरी अमोल चव्हाण यांनी दिलेला आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष अमर देशमुख आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं बर्दापूर फाटा येथे. त्यांनाच विचारूया.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं आंदोलन शेतकऱ्याचा पीक विमा मिळावा म्हणून रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला सर्व पक्षीय आमच्या महाविकास आघाडीचे सर्व नेते उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे व सगळ्या सर्व शेतकऱ्यांचे आभार. या शासनाचं असं झालं आहे की मी मगाशी म्हणलं की माय खाऊ दिना आणि बाप भीक मागू दिना, कारण सोयाबीनला भाव नाही, ऊसाला भाव, ऊसाचा यावर्षी 3000 रुपये कारखाने देणार होते, केंद्र सरकारनं त्यांच्यावर काहीतरी दडपण आणलं, 28मध्येच अडकले. सोयाबीन 4000, 3900, 4200च्या पुढं नाही. पीक विमा 25% अग्रिम दिलं, त्याच्यावर शासनानं त्या विम्याची जी अर्धी रक्कम आहे ती कंपनीला दिली आहे, पण काय गोड बंगाल कळत नाही, कंपनी आम्हाला विमा देत नाही, 25% अग्रिम मिळालेलं आहे, त्याच्यामुळं आम्ही आज रस्ता रोको केलेला आहे. उद्या रस्ता रोको न करता काय काय होईल, असं जसं अमोलनं सांगितलं की मी आत्मदहन करील, असं प्रत्येक शेतकरी काय करील याचं कुणीच काय. आणि महत्त्वाचं असं झालं की या शासनाला काही देणं घेणं नाही, कुणी मेलं काय आणि कुणी राहिलं काय, त्याच्यामुळं याची दखल घ्यावी, कुणाच्या मरणाची वाट बघू नये, कारण दुसऱ्याच्या मरणाची वाट बघत असाल तर तुम्हाला कधी मरण येईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे या शासनानं ताबडतोब या आमचा विमा आहे हक्काचा ते आम्हाला द्यावा, एवढीच विनंती.
आपल्यासोबत परळीहून खास या ठिकाणी सुदामतीताई गुट्टे आलेले आहेत आणि या आंदोलनामध्ये सुद्धा त्यांनी सक्रिय पद्धतीने सहभाग घेतलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, आज रास्ता रोको करण्याची पाळी आली शेतकऱ्यांना, कृषिमंत्री आपले असताना सुद्धा.
दळभद्री कृषी मंत्री आहे, त्याला शेतकऱ्याचं काही पडलेलं नाही कृषी मंत्र्याला, आणि त्या महायुतीला सुद्धा पडलेलं नाही आहे. आज शेतकऱ्यांच्या किती आत्महत्या होत्यात तुम्ही सगळे बघायलात. आज पिकाला भाव नाही आहे. आज यावर्षी पाऊस पडला, गेल्या वर्षी पाऊस नव्हता आणि 2020चा आणि 23चा पीक विमा दिलेला नाही. आज मुलींचे लग्न होत नाही आहेत. आज चिंताग्रस्त शेतकरी आहे. आणि हा कृषी मंत्री जो आहे ना, मी झेंडा घेऊन शिनी फिरतो महायुतीचा की मी कृषी मंत्री, मी कृषी मंत्री. बघा, पवारसाहेब ज्यावेळेस कृषी मंत्री होते त्यांनी 6 लाख 7 लाख 72,000 कोटी विमा त्यांनी माफ केलेला होता. हे कसलं कर्जमाफी केली होती. तर तुम्ही सांगा, हे कसला कृषी मंत्री? हे कृषी मंत्री तर नाही आहे, ह्याला एखाद्या हमाल मंत्री जरी नाव दिलं तरी चालेल, पण हे कृषी मंत्री होऊ शकत नाही. कारण का, आज त्यानं जे बी गावागावांनी कागदपत्रावर विकास केला आहे, आताच मी सांगितलं, आज परळीची जी महानगरपालिका आहे त्याच्यामध्ये 4,500 कोटीचा 4 वर्षातला 3 वर्षातला त्यानं पैसा खाल्लेला आहे. आज ते कुठले रस्ते करत नाही, शेतकऱ्यांचे विचार नाही. आज शेतकऱ्यांना माल वाहतुकीला रस्ते नाही येतं. हे कशाचा कृषी मंत्री? हे कृषी मंत्री फक्त भ्रष्टाचारी मंत्री आहे आणि हे फक्त भ्रष्टाचार करते. कृषी मंत्री म्हणायचे आम्हाला लाजसुद्धा वाटते. आणि ते इतके मोठेपणानं सांगतात आणि जातीच्या नावावर राजकारण करतात ते की आमची जात, आमची जात. अरे तुमची जात काहीच नाही, तुमच्या संघ नाही, तुम्ही धोके देऊन तुमची जात संघ घेतली. आणि ते आता बी सांगते की ती जात तुमच्या संघ येणार नाही, कारण का आता एकदा धोका खाल्ला, आज महाराष्ट्रानं धोका खाल्ला, आज बीड जिल्ह्यानं धोका खाल्ला, आज परळी मतदारसंघानं धोका खाल्ला. आता धनंजय मुंडे आता दुसऱ्या वेळेस धोका खाणार नाहीत, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि गावोगाव तुम्हाला आम्ही फिरू देणार नाहीत, आम्ही फिरू देणार नाहीत. आम्हाला पीक विमा दिला पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्यांची शांती जर झाली तर तुम्ही फिरताल, आणि जर तुम्ही पीक विमा नाही दिला तर तुम्ही कसल्याही प्रकारचं मत मागायला फिरणार नाहीत. आम्ही रस्त्यावर आंदोलन तर करणार आहेत, पण गावोगाव तुम्हाला आम्ही बंदी करून टाकूत. एवढं बोलते आणि मी सगळ्यांसंग आहे आणि आमचे पवारसाहेबाच्या गटातर्फे आम्ही असे आंदोलन जे केले, युवा पिढी जे जमली त्यांना सगळ्यांना धन्यवाद देते की जर त्यांनी पीक विम्याचा नाही विचार केला, नाही जर दिला, ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून माझ्यासुद्धा आम्ही उपोषणाला, अमर उपोषणाला आम्ही बसू.
अतिशय तीव्र भावना या भागातील परळी मतदारसंघात व्यक्त केल्या जात आहेत. तात्काळ कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्याचा जुना पीक विमा तात्काळ लागू करावा व शेतकऱ्याला दिलासा द्यावा, तरच आपण मतदारसंघात फिरू शकाल असा इशाराही या ठिकाणी देण्यात आलेला आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी बर्दापूरहून अमोल मानेसह सचिन मोरे, सतीश मोरे, अंबाजोगाई.
ज्या शेतकरी बांधवांनी या बीड जिल्ह्यामध्ये आत्महत्या केलेल्या आहेत त्या एकाही शेतकरी बांधवांच्या घरी या महाराष्ट्राचे कृषी मंत्री साधे भेट द्यायला सुद्धा गेलेले नाहीत किंवा त्यांचे अश्रू पुसायला गेलेले नाहीत. अशा प्रकारचा कृषी मंत्री या महाराष्ट्राला लाभलेला आहे. लाज वाटली पाहिजे या कृषी मंत्र्यांना. नाही ते उद्योग करता. 2020 चा पीक विम्याचा महाघोटाळा, अरे तुमच्या दम आहे तर ईडीने चौकशी करावी या महाघोटाळ्याची. पीक विमा हा महाघोटाळा आहे भावांना, 2020 चा आहे, त्याच्यानंतर आतापर्यंत आहे आणि या वर्षीचा सुद्धा अग्रिम विम्याचा जो महाघोटाळा आहे याला कारणीभूत या महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत. यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी माझी जाहीर विनंती आहे त्यांना. जोपर्यंत माझ्या शेतकरी बांधवांच्या डोळ्यातले अश्रू पुसत नाही आणि जोपर्यंत माझ्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये त्याच्या हक्काचा, त्याच्या घामाचा, त्याच्या कष्टाचा पीक विम्याचे पैसे पडत नाहीत तोपर्यंत त्या खुर्चीवर राहण्याचा अधिकार तुम्हाला नाही आहे. अरे एकीकडे माझा शेतकरी बांधव उपाशी मरत आहे, निसर्ग साथ देत नाहीये. या ठिकाणी दुष्काळी परिस्थिती पूर्वीच्या काळी होती, मागच्या वर्षी होती, याच्या पूर्वी अनेक वेळेला या ठिकाणी कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, कधी इगिन पडतंय, कधी हातातोंडाशी आलेला घात माझ्या शेतकऱ्याचा हिरावला जातोय निसर्गाच्या अवकृपेनं. आणि जर काही कधी मिळायला लागलं तर त्याचे भाव कमी केले जातात, शेतमालाला भाव मिळत नाहीये. आणि याला कारणीभूत या महाराष्ट्रातलं जे सरकार आहे सध्याचं, हे सरकार त्याला कारणीभूत आहे, हे सत्ताधारी कारणीभूत आहेत. एकीकडे पीक विम्याचा घोटाळा, माझे शेतकरी बांधव आज उन्हातान्हात या ठिकाणी बसलेले आहेत, बर्दापूर आणि पंचक्रोशीतील शेतकरी बांधव या ठिकाणी ठिय्या मांडून आहेत, परंतु साधं या कृषी मंत्र्याला या आंदोलनाकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये. परंतु आता उद्याच्या 18 तारखेपासून त्या परळी शहरामध्ये एक कृषी संमेलन त्या ठिकाणी, कृषी महासंमेलन त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. 3 करोड रुपये जनतेच्या पैशाचा चुराडा त्या ठिकाणी केला जात आहे. माझा शेतकरी बांधव शेतामध्ये काम करत असताना कृषी प्रदर्शनाची आवश्यकता का?
आणि कशामुळे जनतेच्या पैशाचा त्या ठिकाणी तुम्ही उलाढाल म्हणजे करोडो रुपये खर्च करताय? ते शासनाचे पैसे म्हणजे आमचे पैसे, आमच्या तिजोरीतले पैसे, आमच्या खिशातले पैसे. आम्ही टॅक्स भरला, GST भरली, मिठावर टॅक्स, अन्नधान्यावर टॅक्स, पाण्यावर टॅक्स आपल्याला भरावा लागत आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात मिठावर कर लादला म्हणून महात्मा गांधींनी मिठाचा सत्याग्रह केला. आज आमच्या अन्नधान्यावर, आम्ही जे धान्य खातो, अन्न खातो, त्या अन्नावर टॅक्स लावलेला जातोय आणि ह्या टॅक्सचे झालेले जमा झालेले पैसे त्या ठिकाणी कृषी प्रदर्शनाच्या नावाखाली उधळले जातात, चुराडा केला जातो आमच्या पैशाचा आणि इकडे मात्र आम्हाला पीक विमा दिला जात नाहीये. आणि म्हणून.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं हा जो रस्ता रोको इथं चालू केलेला आहे, इथं जमलेल्या या मोर्चाला, या रस्ता रोकोला करतो. 2018ला सोयाबीनच्या खरीपाचा पीक विमा अजून मिळालेला नाही. म्हणजे 18 पासून आता किती वर्ष झाले? 6-7 वर्ष झाले. परळी, घाटनांदूर आणि धर्मपुरी या तीन विभागामधला जवळपास 67 कोटी रुपये यांनी परत पाठविले आणि ते परत पाठवलेले पैसे आज तागायत पुन्हा आले नाहीत. त्यावेळेस पंकजाताई मुंडे या पालकमंत्री होत्या आणि त्याच्यानंतर निवडणूक झाली, बहीण भावाची लढत झाली आणि त्याच्यानंतर धनंजय मुंडे आमदार झाले, मंत्री झाले, दुसऱ्यांदा मंत्री झाले, तरीही ते पैसे 67 कोटी परत आलेले नाहीत. पूर्ण जिल्ह्यातल्या 34,000 शेतकऱ्यांचे पैसे अजून यायचे शिल्लक आहेत. 2020चा अख्खा पीक विमा त्यांनी बुडविला, उस्मानाबादला मिळाला, म्हणजे धाराशिवला मिळाला, बुलढाण्याला मिळाला, परभणी जिल्ह्यात आम्ही कोर्टामध्ये केस टाकली, शेतकरी संघटनेनं ते पैसे मिळाले. 20ची केस अजय बुरांडे आणि यांनी केस टाकलेली, परंतु त्याचा अजून काही सुनावणी झाली नाही, कधी होती माहीत नाही. उस्मानाबादला तिकडं धाराशिव जिल्ह्याचे पैसे मिळाले, कैलास पाटील आणि ओमराजे निंबाळकर त्यांनी आंदोलन हाताळलं, त्यांचे पैसे मिळाले. हा कृषी मंत्री असून हा करतो काय? प्रश्न असा आहे की तुमच्याकडे कृषी खातं आहे राज्याचं आणि पीक विमा योजना ही पूर्णतः कृषी मंत्र्याच्या अखत्यारीत चालते. 1 रुपयात पीक विमा योजना लागू झाली आणि यावर्षी राजेसाहेब, यावर्षी 4 लाख शेतकरी घटलेत. म्हणजे गेल्या वर्षी जर का म्हणजे गेल्या वर्षी जेवढ्या शेतकऱ्यांनी भरला होता पीक विमा 1 रुपयात तुम्ही लागू केला ना, मग हे कमी कसे झाले शेतकरी? पैसे शेतकऱ्याला हप्ता भरायचा नव्हता. ज्यावेळेस हप्ते भरीत होते शेतकरी त्यावेळेस पीक विमा जास्त उतरला जात होता. पण धनंजय मुंडे कृषी मंत्री झाल्याच्या नंतर 4.5 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरायचा बंद केला. हे ह्याचं यश आहे. बघा कसला कृषी मंत्री या महाराष्ट्राला मिळाला, ह्याचं जरा लक्ष करा.
रस्ता रोको प्रसंगी शेतकऱ्याचा विमा हा खऱ्या अर्थानं लालदास आपेटने मांडलेला आहे. शेतकऱ्याचा विमा 2019 पासून एकदाही शेतकऱ्याला कुठली स्कीम तसं 18 पासून मिळालेला नाही, पण 2019 ला या मतदारसंघाचे आमदार आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांनी सांगितलं होतं की आम्ही या शेतकऱ्याला, या भागाच्या शेतकऱ्याचं उत्पन्न दाम दुप्पट करू. दाम दुप्पट तर झालं नाही, पण निमपट मात्र 100% झालं. या ठिकाणी 2019 पर्यंत 18 पर्यंत बीड जिल्ह्यामध्ये हमेशा विमा मिळायचा. शेतकऱ्याला प्रत्येक प्रश्नावर वाचा फुटायची, त्याचं व्यवस्थित मूल्यमापन व्हायचं, मूल्यमापन व्हायचं. ऊसतोड कामगाराचा जिल्हा बालाघाटची प्रचंड मोठी रांग या जिल्ह्यात असल्यामुळं हमेशा आम्हाला विमा मिळायचा. पण 19 ला आता झाले पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब, त्यावेळेस पालकमंत्री झाले आणि त्यांना दिल्लीला बोलवलं, मोदी सरकारने, मोदींनी बोलवलं. आम्हाला माहिती आहे, पेपरला वाचला आम्ही त्यावेळेस की बीड जिल्ह्यामध्ये जो विमा हमेशा शेतकऱ्याला मिळतो तो पॅटर्न आम्ही संपूर्ण जिल्ह्यात राबू, देशात राबू असं मोदी साहेबांनी सांगून त्यांचा एकदा सत्कार केला. आणि मग धनंजय मुंडे साहेबांनी 2019 ला पहिल्यांदा बजाज अलायन्स कंपनी आणली आणि बजाज अलायन्स कंपनी आणल्यानंतर या ठिकाणी आम्हाला, तुम्हाला माहिती असेल, प्रत्येक माणसानं वाचलं 2020 ला की प्रत्येक शेतकऱ्याला 13,000 रुपये हेक्टर प्रमाणे आम्हाला विमा मंजूर झाला. लातूर जिल्ह्याला झाला, त्यांचं वाटप झालं. धाराशिव जिल्ह्याला कोर्टाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कैलास पाटील असतील, ओमराजे निंबाळकर यांनी आंदोलन करून कोर्टात जाऊन त्यांना विमा मिळाला, परभणीला मिळाला, नगरला मिळाला. बीडलाच का मिळत नाही? हे कुणी पैसे वाटून घेतलेत? या ठिकाणी बजाज अलायन्स कंपनी बरोबर या सध्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी डायरेक्ट पार्टनरशिप केली. 50% पैसे कंपनीला आणि 50% पैसे एकट्याला. यांचं काय काम चालू आहे? फक्त सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता ही भोगणारी माणसं इथून पुढच्या काळात 100% लोक थांबविल्याशिवाय राहणार नाही. मतदारसंघात प्रचंड अराजकता झाली. परवा कालच मुंबईला गेलतो, मोठ्या शिष्टमंडळाने सांगितलं परली में इतने मर्डर हुए, परली में ऐसा हुआ, अरे कायदाच राहिला नाही. आमच्या पोलीस बांधवांना माझी नम्र विनंती आहे, की ज्याला ज्याला रट्टावून मारलं त्याच्यावर गुन्हा नोंद होतो. वरून फोन आले घालो, ज्याला मार खाल्लं ते कोण मार खाल्ला मार. पोलीस खात्याला आमची नम्र विनंती आहे, सरकार आज त्यांचं आहे, उद्या आमचं येणार आहे. अनावश्यक अराजकता करू नका. शेवटी तुम्ही माणसं आहेत, तुम्ही सुद्धा कुणाच तरी वडील आहेत, तुम्ही कुणाच तरी भाऊ आहेत, तुम्ही कुणाच तरी कुणी आहात, तुम्ही कुणाचा भाऊ आहे मग कुणी ये तुमच्याही घरचे काय उद्याच्याला तुम्हालाही स्वतः रोडवर फिरायचंय. जोपर्यंत पोलिसाचा खऱ्या अर्थानं सपोर्ट, आम्ही कुठं माणसं सर्वसामान्य माणसं कुणाच्या जीवावर जगतात, ज्याचं पोलीस खातं चांगलं असतंय की आम्हाला शेवटी आधार वाटतो की बाबा कुणाला एखाद्या अन्याय झाला माणूस कुठं जातोय, पोलीस स्टेशनला जातोय का, आम्हाला न्याय मागतो. ज्यांच्याकडे न्याय मागायचा तीच माणसं जर राक्षस झाली तर न्याय कुणाकडे मागायचा? आमची पोलीस खात्यासोबत नम्र विनंती आहे की सरकार फार वचक घ्यायची गरज नाही, हे थोड्या दिवसाचे लोक आहेत, त्यांना हे करू नका. उद्याच्या काळात आपल्याला हा जो विमा आहे, विमाची जाणीवपूर्वक टाळा आहे. पालकमंत्री महोदय, तुम्हाला नम्र विनंती आहे, तुमची आता आयडेंटिटी या जिल्हा महाराष्ट्रात बरी राहिलेली नाही. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या या देशामध्ये महाराष्ट्रात होतात आणि महाराष्ट्रामध्ये आता आत्महत्यासाठी पहिला जिल्हा बीड जिल्हा आलाय. ही तुम्हाला शोभनीय नाही, तुम्हाला शोभत नाही वाक्य, तुमच्या प्रतिमेला शोभत नाही. तुम्ही कृषी मंत्री आहेत, आता का काही झालं केवायसी करा, केवायसी करा, केवायसी करा. अग्रिम 25% दिलं म्हणलं, 20% लोकांना आणखी अग्रिम मिळालं नाही. मिळालं का अमोल? इथं मिळाले का? आणखीन 20% लोकांना दिल्याला 25% अग्रिम मिळालं नाही, 75% तर सोडून द्या. कोण आहे विम्याच्या राजकारणामध्ये, कोण विमा हाणायलाय? तुम्ही फक्त पैसे हाणणं थोडं बंद करा. तुम्हाला जे वाटतंय की पैशातून सत्ता येते आणि सत्तेतून पुन्हा पैसा येतोय, आता ही थोडं विसरून जा. बरेच लोक आता या ठिकाणी तुम्ही वाटलं, जसं आता सांगितलं की मनोज जरांगेने आता एक निष्पाप लढा दिला. एक मनोज जरांगे एक ताकदबाज माणूस या महाराष्ट्रात या सरकारला वाटलं होतं की मराठवाड्यापुरतं आहे काय की. मी मुद्दाम युती सरकारला सांगू इच्छितो की मनोज जरांगे पाटलाचं वादळ ही संपूर्ण महाराष्ट्रात आहे आणि तुम्ही पाहिलं आता या वादळाला अनावश्यक डवचीत बसू नका आणि तुम्ही त्रास द्यायचा प्रयत्न करू नका. शेतकऱ्याचा विमा तात्काळ वाटप करा, नाही तर या ठिकाणी गणलेनी सांगितलंय 5 पासून आमरण उपोषण, या ठिकाणी ईश्वरनी सांगितलंय गावगाव उपोषण, पण या ठिकाणचं महाविकास आघाडी सरकार हे तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही, तुम्हाला गावबंदी करेल. जोपर्यंत शेतकऱ्याचा विमा देत नाहीत तोपर्यंत गावबंदी करून एवढं ज्या प्रसंगी बोलतो. आणि या
आज इतकं कर्मचाऱ्यांना ते त्रास करीत आहेत. तुम्ही सांगा की 4 वर्षामध्ये 4.5 कोटीचा त्यांनी भ्रष्टाचार केलाय, ते आम्ही उघडे केल्याशिवाय शांत राहणार नाही.
धिक्कार असो,
धिक्कार असो, शेतकऱ्याला विमा, शेतकऱ्याला विमा, शेतकऱ्याचा विमा मिळत कसा नाही? शेतकऱ्याला विमा मिळत कसा नाही?
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या आमच्या मागण्या
मान्य करा, मान्य करा.
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
अरे पीक विमा
नाही कुणाच्या बापाचा.
अरे युती सरकारचं करायचं काय? अरे युती सरकारचं करायचं काय? अरे पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.